आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी सायंकाळी जालना शहरातील आझाद मैदानावर मराठवाड्यातील सर्वात मोठा भव्य असा दहीहंडी महोत्सव 2025 शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आला असून याची जय्यत तयारी सुरू असून जालना तसेच जिल्ह्यातील नागरिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे भाजपा शहर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे तसेच आयोजक प्रतीक भैया दानवे यांनी रहिवाशांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. शहरातील मोठी जनता या कार्यक्रमाला हजर राहणार असून या भव्य दिव्य अशा दहीहंडीचे मुख्य आकर्षण गुलाबी साडी फेम संजय राठोड हे यावेळी उपस्थित राहणार आहेत. तसेच जालना जिल्ह्यातील प्रतिष्ठित नेते तसेच अन्य पदाधिकारी देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती श्री दानवे यांनी दिली आहे.
नियोजन असणार आहे, आज काय काय गाणे होणार आहेत आणि काय कार्यक्रम असणार आहे आणि जनतेला काय आव्हान?
मी जालना जिल्ह्याच्या जनतेला एकच आव्हान करू इच्छितो, एवढा जालन्यामध्ये भव्य दिव्य सोहळा आपण 4 वर्षापासून साजरा करतो, दहीहंडी महोत्सव. तर माझी सर्वांना, जालना शहरातल्यांना, ग्रामीण जालना जिल्हा पूर्ण सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या भव्य दिव्य सोहळ्याचा आनंद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
काय काय गाणे काय काय होणार आहेत?
संजू राठोड या ठिकाणी आपले गायक आहेत, गुलाबी साडी फेम, हे संध्याकाळी आपल्या इथं 6 परफॉर्मन्स देणार आहेत. त्यांचा प्रोग्राम 1 तास जवळपास ते गाण्यांचा चालेल.
कोण कोण येणार आहेत?
बाकी सर्व नेते मंडळी तर येणारच आहे, पण आपले गुलाबी साडी फेम संजू राठोड हे आपले विशेष आकर्षण असणार आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी दहीहंडीचा कार्यक्रम आहे, उत्सव जोरात साजरी होतोय, काय तयारी?
हे बघा, गेल्या सलग 4 वर्षापासून आपण शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं आपण जालना शहरामध्ये संपूर्ण जालना जिल्ह्याच्या जनतेची सांस्कृतिक भूक भागवण्यासाठी आपण या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. आणि तुम्हाला याची जाणीव आहे की जालना शहरामध्ये श्रीकृष्ण भगवानचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये भक्त आहे आणि म्हणून आपण शिवचैतन्य दहीहंडी च्या प्रतिष्ठानच्या वतीनं आपण ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहीहंडी साजरी करतो. आणि आज संध्याकाळी 6 वाजता या चंद्रशेखर आझाद मैदानावर भव्यदिव्य अशी दहीहंडी आपण साजरी करणार आहोत. आणि यासाठी अत्यंत फेमस असलेले संजू राठोड की ज्यांना 2 कोटी लोक त्यांचे फॉलोअर्स आहेत आणि या ठिकाणी त्यांना आपण पाचारण केलेलं आहे. दरवर्षी सिने अभिनेता असतो, सिने अभिनेत्री असते आणि म्हणून यावर्षी गान सम्राट आणि भजन सम्राट संजू राठोड यांना आपण बोलावलेलं आहे. या कार्यक्रमासाठी जालना जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी, मान्यवर, उद्योगपती आणि सर्वसामान्य जनता, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं आज संध्याकाळी 6 वाजता उपस्थित राहतील आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा आनंद या दहीहंडीच्या माध्यमातून घेतील. श्रीकृष्ण दहीहंडी आपण ह्या दरवर्षी साजरी करतो, परंतु यावर्षी शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं ज्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक भैया दानवे आणि त्यांच्या संपूर्ण मित्रमंडळानं अत्यंत सुरेख असं नियोजन ह्या ठिकाणी केलं. तुम्ही अगोदर पाहिलं असेल की पुणे, नाशिक, ठाणे अशा शहरांच्या प्रमाणे आपण जालन्यामध्ये अत्यंत चांगलं नियोजन ह्या ठिकाणी केलं आणि मोठ्या संख्येनं जनता ह्या ठिकाणी भाविक भक्त उपस्थित राहतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.